भारतीय संस्कृतीत गुरु हे अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारं चैतन्यमय तत्व आहे. भगवा रंग हा केवळ एक वर्ण नसून तो त्याग, शौर्य, ज्ञान आणि पावित्र्याचा संगम आहे. हा ध्वज हजारो वर्षांपासून भारताच्या Sanatan संस्कृतीचा आणि राष्ट्रीय अस्मितेचा प्रेरणास्रोत राहिला. रामायण महाभारताच्या काळात धर्म आणि सत्याच्या बाजूने लढणाऱ्या योद्ध्यांच्या रथावर फडकणारा भगवा ध्वज हा होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हिंदवी स्वराज्याचा राष्ट्रध्वज आणि राष्ट्रीय स्वाभिमानाचं प्रतीक म्हणून भगव्या ध्वजाकडे पाहिलं. शीख साम्राज्यात गुरु गोविंद सिंग आणि महाराजा रणजित सिंहांच्या विजयाचे प्रतीक म्हणून भगव्या ध्वजाकडे पाहिले जातं. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने एकोणीसशे अठ्ठावीस पासून गुरु म्हणून स्थापित केलेला परमपवित्र भगवा ध्वज तत्वनिष्ठेचं प्रतीक आहे. परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार यांनी व्यक्तिपूजेचे धोके टाळून एका शाश्वत आणि निर्दोष तत्वाला गुरु म्हणून स्थापित केलं. भगवा ध्वज हा कोणत्याही व्यक्ती किंवा ग्रंथापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण तो आपल्या हजारो वर्षांच्या संस्कृतीचा आणि मूल्यांचा अविकारी वारसा आहे.